राम राम तात्या, झाली का नांगरणी?
काय जगान्या, जुन्या नांगराला लयच कदरलोय.
काय झालं तात्या?
नवा टॉप क्वालिटीचा नांगर घ्यावा म्हणतो यंदा. तो हा नांगर लय खास आहे म्हणते.
हो, लेमकेन कंपनीचा टॉप क्वालिटी जर्मन टेक्नॉलॉजीने बनवलेला. कसं पण वावर राहू द्या, सहज पलटी मारतो. एकदाच घ्या, पण चांगला घ्या आणि आबाद राहा.
कुठं भेटेल लेमकेनचा नांगर?
तात्या, आपल्या शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये आणि सध्या तिथं लेमकेनच्या नांगरावर भव्य एक्सचेंज ऑफर चालू आहे म्हणे.
Shivtara Agro सर्व्हिसेस, त्यांना कोणता शेतकरी नाही ओळखत. जाऊन येतो आजच.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर्मन तंत्रज्ञानाने बनवलेला लेमकेन हा नांगर अख्खा बोरॉन स्टीलमध्ये बनवलेला आहे. नांगराची उंची जास्त असल्यामुळे आपल्याला एक समान खोली मिळते. कशी पण जमीन असू द्या, लेमकेनचा नांगर सहज माती पलटी करतो. ज्वारी आणि हरभऱ्याचं रान पण आरामात काढतो. लेमकेनचा नांगर पूर्ण नट बोल्टने फिट केलेला आहे आणि याला सेफ्टी बोल्ट सिस्टीम पण आहे. लेमकेनच्या नांगराचे वैशिष्ट्य म्हणजे डिझेलची बचत, फास्ट काम आणि कमीत कमी मेंटेनन्सवर खर्च. लेमकेनचे दोन मॉडेल आहेत, Opal zero eight zero बेचाळीस ते पन्नास एच पीसाठी आणि Opal zero nine zero E series पंचावन्न एच पीपासून पुढे. शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये सध्या लेमकेनच्या नांगरावर भव्य एक्सचेंज ऑफर पण सुरू आहे. तर आजच शिवतारा ॲग्रो सर्व्हिसेसला संपर्क करा आणि आपला लेमकेन कंपनीचा नांगर बुक करा.